ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
नमस्कार मित्रांनो, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्र हो, मी आणि माझा मित्र हर्षद चव्हाण आम्ही दोघेही कुडाळ तालुक्यातील नेरूर गावच्या मांड उत्सवासाठी आलेलो आहोत. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची चलचित्रे देखावे पाहावयास मिळणार आहे आणि आमच्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पाहू शकता प्रचंड अशी गर्दी इथे उपस्थित आहे. या गावचा मांड उत्सव पाहण्यासाठी विविध प्रकारची चलचित्रे देखावे इथे दाखवले जातात. आपल्या संस्कृतीचे प्रदर्शन केले जाते. या निमित्ताने एक वेगळा संदेश इथून आपल्याला देण्यात येतो. आपण पुढे आता पाहणार आहोत, थोड्याच वेळात इथे हा उत्सव चालू होणार आहे.
क्रोधी होतो महाभयंकर, त्रिशूळ डमरू घेऊन हाती, त्रिशूळ डमरू घेऊन हाती, दुष्ट जनांचा संहार करुनी, दुष्ट जनांचा संहार करुनी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव शंभो, हर हर महादेव.
वो भोलेनाथ तुम्हें क्या बताएगा?
ये असुर, आगे मत बढ़ो, आगे बढ़ने का दुस्साहस किया तो मैं नीलभंग ये यमलोक भेज दूंगा.
यमलोक कभी देखा है क्या तुमने? अभी कैलाश पर आक्रमण करके सभी को बंदिश करता हूँ.
तारकासुर, यदि तुमने एक कदम भी आगे बढ़ाया तो तुम्हारी मृत्यु निश्चित है.
भोलेनाथ, हमें बचाइए, हमें बचाइए भोलेनाथ, हमें बचाइए. वो भोलेनाथ तुम्हें क्या बचाएगा?
अपनी कटी जबान से
भगवान भोलेनाथ का नाम मत लेना, अपने सिक्कों से उछल के ये ब्रह्मांड
वर्षाचा नववर्षाचा सण हर्षाचा नववर्षाचा रंग उधळू चला, होळीचा रंग उधळू चला. रंगला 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 शिमग्याचा, रंगला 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 रंगला. सण हर्षाचा नववर्षाचा, सण हर्षाचा नववर्षाचा रंग उधळू चला, होळीचा रंग उधळू चला. रंगला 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 शिमग्याचा, रंगला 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 शिमग्याचा. सोंगे नटवुनी नाना परी, सोंगे नटवुनी नाना परी, सोंगे नटवुनी नाना परी, रंगुनी खेळती दारोदारी, रंगुनी खेळती दारोदारी. रंगुनी खेळती दारोदारी, रंगुनी खेळती. रंगुनी खेळती दारोदारी. तेरे खेळ खेळी देऊनी भुजारी, प्रेम खेळ खेळी घेऊनी ओरी, प्रेम खेळ खेळी देऊनी आरोळी, गया गया
हरी नामाचा करो जय घोष हरी नामाचा, करो जय घोष हरी नामाचा, सण हर्षाचा नववर्षाचा, सण हर्षाचा नववर्षाचा, रंग उधळू चला होळीचा रंग उधळू चला, खेळ रंगला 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 शिमग्याचा, रंगला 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 शिमग्याचा, सण हर्षाचा नवरंगाचा, सण हर्षाचा नवरंगाचा, रंग उधळू चला होळीचा रंग उधळू चला, खेळ रंगला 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 शिमग्याचा, रंगला रंगला रंगला.
सार्थक होईल, सार्थक होईल जन्म, सार्थक होईल जन्म तुझा. राम आहे कोण विचारून पाहे, राम आहे कोण. राम हा पुत्र दशरथाचा, राम हा पुत्र दशरथाचा, राम हा काळाचा. राम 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 रामासे श्री राम असता रामा श्री श्रीराम, रामासी श्रीराम श्रीराम. रामासी श्रीराम भावुक असता.
महादेव को आमंत्रित न करना उनका अपमान होगा. उनके बिना यज्ञ की परिपूर्ति नहीं हो सकती.
ये असंभव है ब्रह्मदेव. उस अघोर पाखंडी महादेव के लिए मेरे हृदय में कोई स्थान नहीं है. मेरे यज्ञ के खूंटे पर भी महादेव का कोई अधिकार नहीं है.
बस पिताश्री बस, ये मेरे स्वामी का अपमान है और ये मैं नहीं सह सकती. हे महादेव, हे महादेव, आपके इस अपमान के लिए मैं सती मेरे इस देह को इस यज्ञ के अग्निकुंड में भस्मीभूत करती हूँ.
वीरभद्र, दक्ष को प्राण मुक्त कर दो.
महारुद्र, मेरी सारी शक्तियां आपसे प्राप्त हैं. मैं वीरभद्र उस अहंकारी दक्ष का विनाश करने को कटिबद्ध हूँ. देवताओं, जो भी मेरी बाधा बनेगा उसे नष्ट कर मैं दक्ष का अंत करूंगा.
देवाचा देव बाई फकडाचा, देवाचा देव बाई फकडाचा, देवाचा देव बाई फकडा. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो. वाळवंटी जातो कीर्तन एका जनार्दनी भिक्षा एका जना आनंदोत्सव सकल कलाचा, आनंदोत्सव सकल कलाचा, आनंदोत्सव. आनंदोत्सव सकल कलाचा, आनंदो कसनी दाही दिशाची केली विकसनी, वदन्याचा हा दाट होऊनी, वदन्याचा हा दाट होऊनी, घुमवी मंगल गाज, घुमवी मंगल गाज हो. झुन्नक झुन झुन झुन्नक झुन झुन नुपुरांचा आवाज, झुन्नक झुन झुन झुन्नक झुन झुन नुपुरांचा आवाज, इंद्रधनुचे उधळीत रंग, इंद्रधनुचे उधळीत रंग, नर्तन करी गणराज, नर्तन करी गणराज हो. नुपुरांचा आवाज, झुन्नक झुन झुन झुन्नक झुन झुन नुपुरांचा आवाज, इंद्रधनुचे उधळीत रंग, इंद्रधनुचे उधळीत रंग, नर्तन करी गणराज गणराज, नर्तन करी गणराज.
गणराज नर्तन करी गणराज, गणराज नर्तन करी गणराज.
हॅलो, अतिशय सुंदर सादरीकरण आपण अनुभवतो.
तर मित्रांनो, आता आपण पाहिलं इथे कार्यक्रमाची सांगता होत आहे. संपूर्ण कार्यक्रम इथे आता संपत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे चित्ररथ देखावे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलात. मी नेहमीच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपली कोकणची संस्कृती, परंपरा, वैशिष्ट्ये आणि कला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.